श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे आपण बऱ्याच वेळा ही चूक आपल्या घरामध्ये करतो आणि त्या चुकीचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात तर ही चूक कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा त्याचबरोबर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईकसुद्धा ला ला करा बघा आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या ज्या आहेत त्या येतच असतात पुरुष असो किंवा स्त्री असो प्रत्येकामध्ये आपल्याला

पहिल्यांदा आपली केस खूप मोठे असायची पण आता त्या तुलनेमध्ये आपली केस खूप बारीक दिसत आहे तसेच त्या केसांना शाईन देखील राहिलेली नाही पण आता हा सर्वांचाच प्रश्न आहे पण त्यासोबत आपण जर आपले केस कुणाला देत असतो तर आपणच आपल्या घरामध्ये गरिबी ओढून घेत असतो त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य येत असतं आता प्रत्येक महिलेला सवय असते की केसांवरती भांडी घ्यायची पण ही चूक आपल्याला टाळायची आहे आपण केसांवरती भांडी घेत असतो आणि तीच भांडी आपण आपल्या घरामध्ये वापरत असतो तसे तर आपण आपल्या शरीराचा कोणताच भाग विकत नाही किंवा आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत तरी आपण शरीराचा कोणताही भाग कुणाला विकत देखील देऊ शकत नाही कारण की आपल्या शरीरामधील प्रत्येक भाग प्रत्येक अवयव हा आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे आणि आपण ती खूप चांगल्या पद्धतीने सांभाळत असतो कुणालाही त्याच्यामुळे तो कोणताही भाग आपण देऊ शकत नाही त्यामुळे आपण ही अत्यंत मोठी चूक करत आहोत केस दान करणे हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते पण ते कुठे तर बालाजीला जर आपण केस दान केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही येत असते आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते यावरती एक छोटीशी आख्यायिका आहे प्राचीन काळामध्ये एकदा भगवान बालाजींच्या मूर्तीवरती अनेक मुंग्यांचा डोंगर तयार झाला होता त्याच्यावर रोज एक गाय येऊन दूध टाकून निघून जायची गायीच्या मालकाला हा प्रकार कळताच त्यांनी रागाच्या भरात कुऱ्हाडीने गायीची हत्या केली त्यामुळे बालाजीच्या डोक्याला जखम झाली आणि त्यांच्या डोक्यावरील केस गळून पडले त्यानंतर भगवान तिरुपती बालाजीची आई नीलादेवी तिथे आली आणि त्यांनी स्वतःचे केस कापून बालाजीच्या डोक्यावरती ठेवले ज्यामुळे त्यांच्या डोक्याला झालेली जखम पूर्ण भरली होती यानंतर बालाजी प्रसन्न झाले आणि आईला म्हणाले की केसांमुळे शरीराचं सौंदर्य वाढतं पण तू माझ्यासाठी केसांचा त्याग केला आजपासून जो कोणी माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्याची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेल तेव्हापासून भाविक तिरुपती बालाजी मंदिरामध्ये गेल्यानंतर केस दान करतात त्यामुळे त्यांची इच्छा तर पूर्ण होतेच त्यासोबतच घरात सुखशांती समृद्धी देखील येत असते आता इथपर्यंत ठीक आहे पण जेव्हा आपण आपले केस एखाद्या भांड्यावाल्याला देत असतो तेव्हा ती आपली सर्वात मोठी चूक आहे आपल्याला वाटतं की आपले केस इ इतरत्र कुठेही टाकून देण्यापेक्षा त्यांना काहीतरी त्यांचा काहीतरी वापर झाला पाहिजे केसांचा वापर करून मग आपण भांडे देखील घेत असतो ते भांडे घरामध्ये दे वापरत देखील असतो पण जेव्हा ते भांडे आपण आपल्या घरामध्ये वापरायला सुरुवात करतो तेव्हापासूनच आपल्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य यायला सुरुवात होते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जाही वाढत जाते जेव्हा आपण केसांवरती कोणतंही भांडं घेत असतो मग ती प्लेट असेल किंवा इतर कोणतंही भांडं असो त्या भांड्यामध्ये आपण त्याचा वापर करतच असतो त्या भांड्यामध्ये आपण जेवण देखील करतो मग त्याचा परिणाम अगदी आपल्या शरीरावरती देखील व्हायला सुरुवात होत असते आपल्या घरामध्ये तर नकारात्मकता येतेच येतच असते पण आपण आपल्या शरीराचा एखादा पार्ट एखादा अवयव देऊन ती वस्तू आपण घरामध्ये आणतो तर ते योग्य नाही यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येण्यास सुरुवात होते होत असते तसेच यामुळे आपल्याला नोकरीमध्ये अनेक समस्या येतात नवीन नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा अगदी व्यवसाय असेल तो व्यवसाय देखील बंद पडण्याच्या मार्गावरती येत असतो घरामध्ये भांडणतंटे कलह होण्यास सुरुवात होत असते आपण फक्त कष्ट करत असतो पण कष्टाचे मेहनतीचं फळ हे आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही मुलांची देखील प्रगती होत नाही मग अभ्यासामध्ये असेल किंवा मग नोकरीमध्ये असेल तर आपल्याला तसं यश मिळत नाही आपले केस हे काळ्या रंगाचे असतात आणि ही रंगांची एखादी वस्तू आपल्याला देऊन त्यापासून आपण दुसरी एखादी वस्तू घेत असतो तर त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता येण्यास सुरुवात होत असते आपण केसांवरती अगदी एक दोन भांडे घेतले किंवा अगदी पाच डबे जरी घेतले असतील तर त्या डब्याने आपण जास्त काही श्रीमंत होणार नाही पण त्यापेक्षा आपण आपले केस देऊन आणखी गरिबी ही आपल्याकडे घराकडे ओढून घेत असतो यामुळे आपल्या घरातील केस म्हणजेच आपली लक्ष्मी घरातून काढता घेते घरामध्ये दुःख दारिद्र्य येत असतं आपण जरी आपल्या एखाद्या शरीराचा अवयव एखाद्याला दे देत असलो पण तो विकत देऊ नये तर दान दिला जातो असे म्हणतात पण आपण आपले केस तर दुसऱ्या व्यक्तीला विकत देत असतो कारण की आपल्याला त्या बदल्यामध्ये आपण समोरून काहीतरी घेत असतो मग जर तुम्हाला केस दान करायचेच असतील तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला ते केस तसेच देऊन टाका वाटलं तर तुम्ही भांडे घेणार आहात तर ते भांडे घेऊ नका त्या व्यक्तीला तसेच ते केस देऊन टाका बघा आता कोणतीच गोष्ट जी आहे ती भांड्या केसांवरती विकत घ्यायची नाही खरे तर प्रत्येकाच्या घरामध्ये भांडे हे असतातच उलट जेव्हा केसावरती भांडे विकण्यासाठी एखादी बाई येत असते तेव्हा आपल्याला प्रश्न पडत असतो की कोणती वस्तू घ्यावी आणि कोणती वस्तू नाही खरं तर सर्व वस्तू आपल्या घरामध्ये असतातच आणि उलट आपण जर आपले केस एखाद्याला विकत दिले तर आपल्याला घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य गरिबी येण्यास सुरुवात होत असते यामुळे आपल्याला ही गोष्ट खूप महागात पडत असते त्यामुळे कधीही आपण केसांवरती भांडे देणारी बाई आली तर तिला आपण आपले केस जे आहे ते तसेच देऊन टाका पण त्या बदल्यात इतरत्र वेगळी कोणतीही वस्तू तो केसांवरती विकत घेऊ नका हे केस जे आहेत ते खूप महत्वाचे असतात काही ठिकाणी तर केसांवरती तांत्रिक क्रिया देखील केल्या जायच्या या गोष्टी भरपूर घडायच्या पण आता त्या कुठे ना कुठे तरी थांबलेल्या आहेत पण अजून पण कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहेत त्यामुळे आपले केस हे खूप महत्वाचे आहे त्या केसांचा आपण योग्य वापर केला पाहिजे ते इतरत्र कुठेही टाकले नाही पाहिजे किंवा त्या केसांच्या बदल्यात आपण इतरत्र कोणतीही वस्तू घरामध्ये आणली तर आपल्याच घरामध्ये अलक्ष्मी येते दुःख दारिद्र्य गरिबी अनेक संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो आणि मग आपण म्हणतो की मी घरामध्ये उपाय करते तसे सेवा देखील करते तरी पण मला त्याचं फळ मिळत नाही उलट मला दुष्परिणाम हे भोगावे लागतात भरपूर वेळा आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात खरं तर आपल्याला या गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात प्रत्येकालाच वाटत असते की आता हे केस कुठेतरी टाकण्यापेक्षा केसवाली आली तर आपण तिला देऊ त्या आपण भांडे देखील येतील आणि आपल्या घरातील केस देखील जातील एखाद्या छोट्या गोष्टीमुळे जर आपल्या घरामध्ये गरीबी दुःख येत असेल तर ती गोष्ट आपण कुठेतरी थांबवायला पाहिजे आजकाल अगदी खेडेगावात कि असो किंवा शहरामध्ये असो प्रत्येक बायका या केसांवरती भांडी ही घेतच असतात पण ही भांडी घेण्यामुळे आपल्याला किती गोष्टींचा सामना करावा लागतो याचा आपल्याला अंदाज देखील येत नाही प्रत्येकाला याचा अनुभव देखील असेल पण आपल्याला ती गोष्ट कळून देखील येत नाही आणि आपल्याकडून ही चूक झाली होती त्यामुळेच आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य गरिबी येत आहे त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी आपण थांबवली पाहिजे आपण केसांवरती भांड घेणं साफ चुकीचं आहे यामुळे कुठेतरी आपण थांबवलंच पाहिजे आता प्रत्येकाचेच केस त्या केस गळतात त्यामुळे आपल्याकडे जास्त देखील बघायला मिळतात खरं तर आपण केसांची योग्य काळजी घेतली तर आपले केस नक्कीच गळायचे कुठेतरी थांबतील पण आपण प्रत्येक उपाय करून बघतो पण तरी पण मी तुम्हाला एक उपाय सांगते तो उपाय देखील तुम्ही करून बघा यामुळे देखील आपल्याला आपले केस दाट जाणवतील तसेच केसांना शाईन देखील येईल तर आपण थोडंसं खोबरेल तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला कोरफड घ्यायची आहे आता प्रत्येकाच्या घरामध्ये कोरफड बघायला मिळते तर कोरफडीचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे आणि तो खोबरेल तेलामध्ये टाकायचा आहे आता गॅसवरती आपण हे गरम करून घ्यायचं आहे पूर्ण कोरफडीचा अर्क आपण त्या तेलामध्ये उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर हे गाळून घ्यायचं आणि यानंतर हे तेल तुम्ही रोज लावू शकता किंवा जेव्हा तुम्ही केस धुणार आहात तर त्या अगोदर आपण हे आपल्या केसांना लावायचं आहे त्यामुळे देखील आपले केस दाट होतात त्याचबरोबर गळायचे देखील थांबतात हा प्रयोग मी स्वतः देखील करते तुम्ही देखील करून बघू शकता त्याचा तुम्हाला नक्कीच फरक दिसून येईल तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा धन्यवाद